झाडं, पानं, फुलं, धरणाचं पाणी, सुंदर छोट्या छोट्या पायवाटा, बसायला बाकडं आणि छोटंसं मंदिर आणि लॉनसुद्धा. हिरवळीवर बसा, नाही तर कट्ट्यावर बसा गप्पा मारत, नाही तर चक्क गाडगिळांचं जे zhapurzha museum आहे ते बघा आणि तिथल्या वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीजमध्ये पार्टिसिपेट व्हा. मैत्रिणींना घेऊन या आणि या सर्व गोष्टींचा आस्वाद घ्या. त्यांचं सुंदर कॅफेटेरिया पण आहे जिकडे जाऊन तुम्ही जे हवं ते खाऊ शकता, वडे, भजी आणि अगदी पिठलं भाकरीसुद्धा. तर तुम्हाला यायचं असेल तर 13 जून 2024ला अरेंज केलेलं आहे. चार्जेस आहेत 850 रुपये जाऊन येऊन आणि तिकिटासकट. तिकडे खाणं मात्र तुमचं तुम्हाला तुमच्या आवडीचं घ्यावं लागेल. आणि दिवसभराची पिकनिक आहे, यायचं असेल तर पटकन 850 रुपये पे करा आणि दिलेल्या नंबरवर कन्फर्म करा. 10 तारखेच्या आत कन्फर्म करा की तुम्ही येताय, येताय ना मग.